महसूल अधिकारी किंवा जिल्हाधिकारी यांना असे दस्तऐवज तपासत असताना जर काही अशा चुका दिसून आल्या किंवा चुकीच्या एंट्री मिळून आल्या, चुकीच्या नोंदी मिळून आल्या, तर हे अधिकारी परस्पर अशा प्रकारच्या चुका दुरुस्त करू शकत नाहीत. During the inspection of revenue record, म्हणजे की रेव्हेन्यू रेकॉर्ड हे तपासणी करत असताना जर अशा चुका काही आढळून आल्या अभिलेखावरती, सातबारावरती, तर अशा प्रकारचा एरॉर, अशा प्रकारची चूक ही संबंधित पक्षकारांना नोटीस दिल्याशिवाय अशा प्रकारच्या चुका दुरुस्ती करता येत नाहीत, अशा प्रकारचे क्षेत्रफळ दुरुस्ती करता येत नाहीत, अशा प्रकारचे नावे किंवा इतर काही गट क्रमांक वगैरे जे असतील ते संबंधित पक्षकारांना नोटीस काढल्याशिवाय दुरुस्ती करता येत नाही. आणि त्याबाबत पक्षकारांनी जर संमती दर्शवली तर ते अशा प्रकारची कलम 155 प्रमाणे दुरुस्ती करू शकतात. तसेच जर एखाद्या पक्षकाराने या दुरुस्तीला विरोध केला, ऑब्जेक्शन दिलं, उजर दिला, तर दोन्ही बाजूंचं ऐकून घेऊन त्यावर हेअरिंग होऊन त्यानंतर अशा प्रकारचा ज्या चुका झालेल्या आहेत दस्तामध्ये त्या दुरुस्त केल्या जाऊ शकतात. म्हणजे